ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. म्हाळेवाडी-निटूर पंचक्रोशीतील जागरूक देवस्थान श्री नरसिंह देवालय (नरसोबा) येथे दसरा उत्सव उत्साहात. म्हाळेवाडी-निटूर पंचक्रोशीतील प्राचीन व जागरूक देवस्थान श्री नरसिंह देवालय (नरसोबा) निटूर येथे मोठ्या श्रद्धापूर्वक व उत्साहात दसरा उत्सव संपन्न झाला. पारंपरिक रीतिरिवाज, पूजा अर्चा व धार्मिक विधीच्या गजरात हा सोहळा पार पडला. यावेळी म्हाळेवाडी पालखी हक्कदार माजी आमदार राजेश पाटील यांनी सहपरिवार देवालयात हजेरी लावून श्री नरसिंह देवाचे मनोभावे दर्शन घेतलं. दर्शनानंतर त्यांनी भक्तांसोबत संवाद साधत समाज एकतेचा व परंपरेचा जपण्याचा संदेश दिला. दसरा उत्सवाच्या निमित्ताने परिसरातील भाविक भक्तांची मोठी गर्दी झाली होती. मंदिर परिसर भक्तिरसाने न्हावून निघाला होता. विविध धार्मिक कार्यक्रम, कीर्तन, पूजा तसेच पारंपरिक वाद्याच्या गजरात झालेल्या मिरवणुकीमुळे उत्सवाला ऐतिहासिक रंग चढला. या प्रसंगी पंचक्रोशीतील मानकरी, गावातील सरपंच, ग्रामस्थ तसेच अनेक मान्यवर व भाविक मोठ्या संख्येने उपस्थित झाले होते. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.